नेवासा तालुक्यातील कुकाणा येथे पोलिसांनी देशी बनावटीचे पिस्तल व तीन जिवंत काडतुसांसह एका युवकाला अटक केली आहे. एम एच सोळा सी डी चौवेचाळीस शून्य पाच क्रमांकाच्या सुझुकी सुपर कॅरी गाडीची तपासणी करताना संतोष कारभारी नरोटे, वय बावीस वर्ष, राहणार मोहडी, तालुका पाथर्डी याच्याकडे बेकायदेशीर शस्त्र आढळले. या प्रकरणी नेवासा पोलीस स्टेशन येथे शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. एकूण चार लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रोहित गवळी, नेवासा.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.